नमस्कार. वसुआत्याला शेवटी सगळ्यांची माफी मागावीच लागते, कारण वसुआत्या चांगलीच तोंडावर आपटते. नंदिनीच्या प्लॅनमध्ये ती फसते आणि स्वतःच्या तोंडाने सत्य कबूल करते. त्यामुळे वसुआत्या चांगलीच तोंडावर आपटलेली असते. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं, विक्रमादित्याने स्वतःला खोलीमध्ये कोंडून घेतलेलं असतं. विक्रमादित्य स्वतःला खूपच कोचत असतात. ते म्हणत असतात, काल परवा आलेल्या त्या नंदिनीवरती मी विश्वास ठेवला नाही, पण मी माझ्या बहिणीवरती विश्वास ठेवला. मला माहिती होतं माझी नंदिनी कधीच खोटं बोलू शकत नाही, पण मी मात्र या बाईवरती विश्वास ठेवला, कारण कितीही काही झालं तरी ती माझी बहीण आहे आणि मी तिच्या तिच्या बाजूने उभं नाही राहणार तर कोणाच्या बाजूने उभं राहणार. तेवढ्यात तिथे वसू आत्या आलेली असते. वसू आत्या विक्रमच्या दरवाजा दरवाजा ठोठावत असते आणि म्हणत असते, विक्रम विक्रम अरे दरवाजा उघड ना, विक्रम अरे असं काय करतोस, विक्रम तू तुझं ताईचं ऐकणार नाहीस का, माझं चुकलं मी मान्य करते. तेव्हा मात्र वसू आत्या मोठ्याने बोलते, पुरे, मला आता या विषयावर वाद घालायचाच नाही. कितीही काही झालं तरी सुद्धा हा वाद पुढे वाढता कामा नये, प्लीज प्लीज बंद करा. त्यावेळेला मात्र मोठ्याने वसू आत्या बोलते, विक्रम अरे दरवाजा खोल ना, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा मात्र विक्रमादित्य बोलतात, अजिबात नाही, मी दरवाजा खोलणार नाही, तुझं तोंड घे आणि इथना चालती पड आणि पुन्हा कधीच मला दाखवू नकोस. अगं उपकार मान त्या नंदिनीचे की त्या नंदिनीने तुम्हाला घराबाहेर काढलं नाही, कारण तिच्यावरती तिच्या आई वडिलांनी असे संस्कारच केले नाहीत जे तू या चार दिवसात वागलीस. तुला कळतंय का तू काय वागलीस ते? तेव्हा मात्र मोठ्यानी निरूपा बोलते, हो मला समजतंय, प्लीज प्लीज मला माफ करा, माझं चुकलं. तेव्हा मात्र वसू आत्या खूपच चिडलेली असते. तेवढ्यात तिथे मानिनी येते आणि मानिनी बोलते, काय चाललंय तुमचं, आमच्या बेडरूममध्ये बाहेरून काय करताय, निघा आता इथून, कारण कितीही काही झालं तरी हे तुम्हाला माफ करणार नाही आहेत वसुताई, कारण तुम्ही गुन्हाच तसा केलाय. वसुताई मी तुम्हाला कधीच माफ करू शकत नाही. तेव्हा मात्र वसू आत्या मानिनीच्या पाया पडत असते आणि मानिनीला म्हणत असते, मानिनी मानिनी प्लीज प्लीज मानिनी माझ्या बाजूने उभी राहा, मी काहीच केलं नाही. तेव्हा लगेच मानिनी बोलते, पुरे, आता आता मला या विषयावर वाद घालायचा नाही, प्लीज प्लीज हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तेव्हा मात्र वसू आत्या बोलते, मानिनी अगं असं का बोलतेस तू, मानिनी प्लीज प्लीज अगं विचार कर, मानिनी मुद्दामून कोणी काही करेल का? तेव्हा लगेच मानिनी बोलते, वसुताई पुरे, तुमच्यासारख्या बाईला कितीही सुधारण्याचा प्रयत्न केला ना तरी वसुताई तुम्ही नाही सुधारू शकत, तरी वसुताई तुम्ही कधीच सुधारण्याचा प्रयत्नच करू शकत नाही आणि मला तर तुमच्याशी बोलायची इच्छा सुद्धा राहिली नाही. वसुताई प्लीज प्लीज हे थांबवा, कारण मला तुमच्या या वागण्याचा त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र वसू आत्याला खूपच राग आलेला असतो.
वसू आत्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, हा विषय इथल्या इथे थांबलेलाच बरा. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, का काय झालं वसुताई? वसुताई अहो जरा विचार करा तुम्ही, तुम्ही काय वागताय या गोष्टीचा. तुमच्यामुळे तुमच्या भावाने स्वतःला खोलीमध्ये कोंडून कोंडून घेतलंय. अहो जरा सुद्धा तो कोणाशीही बोलत नाहीये. तेवढ्या तिथे नंदिनी आलेली असते आणि नंदिनी बोलते, बाबा बाबा तुम्ही दरवाजा नाही उघडणार? बाबा प्लीज प्लीज बाबा तुम्ही दरवाजा उघडा ना. तेव्हा मात्र विक्रमादित्यंच्या डोळ्यात पाणी येतं. विक्रमादित्य बोलतात, नंदिनी अगं बाळा कोणत्या ह्याच्यानी दरवाजा उघडू, तूच सांग ना बाळा, मला खूपच काळजी वाटते. खरं सांगायचं तर मी असं कसं काय वागू शकतो तेच मला कळत नाही, पण प्लीज प्लीज जरा तरी विचार माझ्या मनाला. काहीही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर मला काहीतरी केलंच पाहिजे, प्लीज प्लीज समजून घे. तेव्हा लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, नंदिनी नंदिनी शांत हो. तेव्हा नंदिनी बोलते, आई कशी शांत होऊ मी? हे बघा बाबा, तुम्ही जर का मी तीन बोलायच्या दरवाजा खोलला नाहीत ना तर तुम्ही मला माफ केलं नाहीत असं मी समजेल. बाबा प्लीज प्लीज बाबा मला माफ करा आणि दरवाजा उघडा. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, नंदिनी अगं बाळा तू काय माफी मागतेस? नंदिनी अगं बाळा तू माफी मागू नकोस. नंदिनी बाळा तुला माफी मागायची गरजच नाही. खरं तर चुकलोय मी, मी जे काही वागलोय ना ते चुकीचं वागलोय. प्लीज प्लीज बाळा मला माफ कर. तेव्हा नंदिनी बोलते, एका अटीवर माफ करेन बाबा, दरवाजा उघडा तुम्ही. तेव्हा मात्र विक्रमादित्य दरवाजा उघडतात. विक्रमादित्य बोलतात, नंदिनी ये, तू फक्त एकटी आत ये, बाकी मला कोणी नको. तेव्हा मानिनी आणि नंदिनी आत येतात. त्यावेळेला मानिनी विक्रमादित्यला बोलते, काय चाललंय तुमचं? हा आतताईपणा कशाला करताय आणि लहान मुलांसारखे कशाला वागताय? प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र विक्रमादित्य मोठ्याने बोलतात, नंदिनी बाळा मला माफ कर, माझं चुकलं. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, खरं सांगू का, तुमचं काही चुकलं नाही. आजपर्यंत ज्या बहिणीने तुमच्या हातामध्ये जी राखी बांधली त्या राखीवरती तुम्ही विश्वास ठेवलात. खरं सांगायचं तर तुम्ही त्याच राखीसाठी त्यांना स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होतात ना बाबा. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी विक्रमादित्य बोलतात, कुठेतरी मनात वाटत होतं की वसुताईंनीच हे सर्व काही केलं असेल, पण खरं सांगायचं तर मनात आणखीन सुद्धा शंका होती की नाही, माझी वसुताई असं नाही वागू शकत, माझी वसुताई नीटच वागणार याची मला खात्री आहे. आणि खरं सांगू का, आता मात्र मी वसू आत्याला त्रास देणार, तिला तिची लायकी दाखवणार म्हणजे दाखवणार, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र विक्रमादित्य मोठ्याने बोलतात, नंदिनी चल. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, बाबा थांबा, बाबा तुम्हाला तर माहितीच आहे आधीच त्यांचा जो नवरा गेला म्हणजे काका, तेव्हा त्यांनी माझ्या वडिलांना दोष दिला. आता जर का तुम्ही त्यांना घराबाहेर काढलं तर आयुष्यभर मला त्यांचे टोमणे ऐकावे लागतील. बाबा प्लीज राहू देत ना. तेव्हा लगेच मोठ्यानी विक्रमादित्य बोलतात, पुरे आता जे काही वागलास ना त्याची शिक्षा कशी मिळेल ना ती बघच. नाही तुला माफ केलं नाही तुला कायमचं या घरातून बाहेर जायचंच आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी वसुआत्या बोलते, विक्रम विक्रम अरे कशाला असं बोलतो? विक्रम अरे प्लीज समजून घे ना. अरे त्या मुलीने मला माफ केलंय ना, मग तू एक शेवटची संधी दे ना. विक्रम प्लीज प्लीज. तेव्हा मात्र विक्रम बोलतो, अगं तिचं मोठं मन आहे म्हणून तिने तुला माफ तरी केलं, पण माझ्याकडून ही अपेक्षा करूच नकोस, कारण तू माझ्या मनातून साप उतरलेस वसुताई, आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आत्ताच्या आता माझ्या रूममधून चालती पड. आणि खरोखर तो वसुआत्याला रूममधून बाहेर ढकलत काढतो आणि दरवाजा तोंडावर बंद करतो. तेव्हा मात्र वसुआत्या खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, विक्रम तू जे काही करतोयस ते चुकीचं करतोयस. या काल परवा आलेल्या मुलीसाठी तू स्वतःच्या बहिणीला बहिणीला घराबाहेर काढलंस. तेव्हा लगेच विक्रम बोलतो, मी घराबाहेर नाही काढलं, मी रूम बाहेर काढलंय आणि नंदिनीने तुला या घरात राहण्यासाठी स्वतःहून आसरा दिला हे विसरू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनीने वसू आत्याला घराबाहेर काढलं पाहिजे होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.